तर मंडळी, तांदळाची खीर म्हटलं की अगदी त्याचा योग्य असा रंग, योग्य असा गोडवा आणि योग्य असा त्याचा दाटसरपणा, त्याचबरोबर अगदी बासुंदीलाही मागे सारेल अशी त्याची चव जमली की खीर आपली अगदी परफेक्ट झाली असं समजायचं. तर इथे आपली खीर बघा अगदी भारी दिसतीये आणि अगदी तशीच झालेली आहे. तर ही खीर कशी तयार करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सपना आणि सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कुठेही जास्तीचा वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी पाव कप म्हणजेच तीन टेबलस्पून इतके बासमती तांदूळ घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही आंबेमोहर किंवा इंद्रायणी यासारखा कोणताही सुवासिक तांदूळ वापरला तरीही चालेल. तर तांदूळ आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, निथळून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एक तासभर मी पंख्याखाली हा छान असा सुकवून घेतला. आता यासाठी मी इथे चार टेबलस्पून म्हणजेच पाव कप इतकी साखर घेतलेली आहे. एक लिटर दुधावरची साय घेतलेली आहे, व्यवस्थित त्याला फेटून घेतलेलं आहे. आणि इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे साधारण तीन टेबलस्पून. दहा ते बारा केशराच्या काड्या मी कोमट दुधामध्ये इथे भिजत घातलेल्या आहेत. एक टेबलस्पून इतके काजूचे तुकडे, एक टेबलस्पून बदामाचे तुकडे आणि साधारण एक दोन ते तीन टेबलस्पून इतके सा साजूक तूप घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला तांदूळ बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर आधी आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. तर अगदी फाईन अशी याची पावडर करायची नाही आहे, तर छान रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी तांदूळ वाटून घेतलेले आहेत. मी थोडंसं तुम्हाला जवळून दाखवते. तर हे बघा, जास्त पावडरही नाही आहे आणि खूप जाडही ठेवलेले नाही आहेत, मस्त रवाळ असं हे वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. जे तूप घेतलं होतं ते या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. तूप छान वितळून द्यायचं. तूप वितळलं की यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे आधी तळून घेणार आहोत. तर अगदी हे तुकडे नाही तळले तरी पण चालतील, पण जेव्हा आपण हे तळून घेतो ना त्यावेळेस ते मस्त कुरकुरीत होतात आणि खाताना जेव्हा ते दाताखाली येतात ना तेव्हा अगदी छान लागतात. तर बघा अगदी साधारण एक मिनिटभरातच काजू बदाम आपले छान तळून झालेले आहेत. मी हे तुपातून काढून घेते. तर आता यामध्ये जे तांदूळ आपण बारीक केलेले होते ते घालायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आता मी एकदम कमी केलेली आहे आणि कमी आचेवरती हे तांदूळ आपल्याला छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी साधारण एक तीन ते चार मिनिटांमध्येच हे तांदूळ आपले भाजून होतात. याला सतत हलवत राहायचे म्हणजे ते मस्त एकसारखे भाजले जातात. जेव्हा तांदूळ भाजले जातात तेव्हा बघा याला छान तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपले तांदूळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तांदूळ भाजून झाले, आता यामध्ये आपण नारळाचा चव घालणार आहोत आणि एक दोन मिनिट याला फक्त परतून घ्यायचं आहे.
तर मध्यम आचेवरतीच हे खोबरं देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबऱ्याचा किस घातला तरीही चालेल, पण ओल्या नारळामुळे या खिरीला अगदी छान टेस्ट येते. तर बघा खोबरं आपलं छान भाजून झालं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर जेवढा तांदूळ घेतला होता त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साधारण बघा तांदूळ आपण पाव कप घेतला होता, तर मी यामध्ये अर्धा कप ता पाणी घातलेलं आहे. तर आधी आपल्याला या पाण्यामध्येच हा तांदूळ आधी शिजवून घ्यायचा आहे. मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी वाढवलं तरीही चालेल. तर याला बघा अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या होता कामा नयेत. तर बघा साधारण एक तीन ते चार मिनिट हे तांदूळ आपण शिजवून घेतले. बघा अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. याला व्यवस्थित मी हलवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचे. तर बऱ्यापैकी तांदूळ आपला यामध्येच शिजलेला आहे. तर आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. तर जे आपण दूध घेतलं ते सगळं दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर दूध आधी मी उकळून घेतलं, थंड केलं, त्यावरती जी साय आली ती साय देखील फेटून आपल्याला यामध्येच घालायची आहे. तर बघा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत. तर मंद आचेवरती ही खीर आपल्याला एक पाच ते सात मिनिट अशीच उकळवत ठेवायची आहे. तर याचा तुम्ही दाटसरपणा इथे बघू शकता. तर खीर शिजल्यानंतर आणखी घट्ट होते आणि थंड झाल्यानंतर त्याहून घट्ट होते, त्यामुळे अशाच प्रकारे याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तर आता आपण यातला तांदूळ शिजला आहे की नाही ते चेक करूया. तर साधारण एक पाच ते सात मिनिटे झालेली आहेत. तांदूळ आपला अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर साखर आपल्याला शेवटीच घालायची आहे. याचं कारण असं की साखर जर आपण आधी घातली तर खीर आपली थोडीशी चिपचिपी होण्याची शक्यता असते, त्यामुळे तांदूळ शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची. साखर घातली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण जे केसराचं दूध होतं ते देखील घालून घेऊयात. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे केसर नाही घातलं तरीही चालेल, पण बघा केसर घातल्यामुळे याला रंगही छान येतो आणि चवही अगदी अप्रतिम अशी येते, त्यामुळे मी यामध्ये केसर घातलेलं आहे. आता जी आपण साय काढून ठेवली होती ती साय यामध्ये घालून घेऊया. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे खिरेचा दाटसरपणा बघा अगदी परफेक्ट असा आलेला आहे, रंगही छान आलेला आहे. खीर आपली छान अशी शिजलेली आहे, व्यवस्थित उकळून घेतली. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि यामध्ये आता काजू आणि बदाम जे तळून ठेवले होते ते मी घालून घेते. तर थोडेसे मी ठेवलेले आहेत गार्निशिंगसाठी. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं आणि ही तयार झालेली गरमागरम खीर आता आपण सर्व करूयात.
आता इथे ही खीर बघा अगदी मस्त झालेली आहे. हवा तसा दाटसरपणा आहे, हवा तसा रंग आहे आणि चवही अगदी अप्रतिम आहे. तर कुठेही यामध्ये आपण खावा घातलेला नाही आहे किंवा कुठेही दूध आटवलेलं नाही आहे, तरी देखील आपली खीर चवीला अगदी अप्रतिम अशी बनते. तर मंडळी, तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.